महावितरण महावितरण कारभाराचा अनियमित सेवेचा महावितरण महावितरण.
वेळ लागेल, तो लागणारच आहे त्याला. आता तुम्ही म्हणणार ना
प्रॉब्लेम काय माहिती मिळाली तुम्हाला? काय प्रॉब्लेम आहे?
कुठल्या तरी भागामध्ये फॉल्ट आहे. आता तो फॉल्ट मला एक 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 गोष्ट मला एरिया पण मला लक्षात राहत नाही.
दोन महिन्यापासून तो फॉल्ट चेंज करताय, चेक करताय.
इथले सगळे मी वेगळ्या भागात नाही आलोय साहेब, मला एरियाच्या नावाचं
अहो, पण एकच कोण आम्हाला काय माहिती नाही आहे.
महिन्यापासून चेक करतायत, अजून.
तुम्ही आमच्या बरोबर चला, आमच्या बरोबर चला.
फॉल्ट आले तो आता दोन चार दिवसात झाले काय?
आता इथे इथे बसून काय होणार नाही. आमच्या सोबत चला, लाईट चालू करा आणि मग या तुम्ही
सोबत चला, आम्हाला लाईट
काम कुठे चालू आहे ते
सोबत चला आमच्या.
आम्हाला दाखवा काम कोण काय चालू आहे, कुठे फोडलं आहे.
नाही, काम कुठे चालू होतं? चालू आहे ते दाखवा आम्हाला, चला सोबत.
फॉल्ट आला तो आता चार आठ दिवसामध्ये आला असेल. दोन दीड ते दोन महिने चालू आहे हे.
Dapoli तालुक्यातील वांझळोली गावात मागील दोन महिन्यांपासून विजेच्या लपंडावाच्या खेळाने ग्रामस्थ कमालीचे त्रस्त झाले. तालुक्याच्या शेवटच्या टोकाला असलेल्या या गावात अनियमित आणि त्यातही कमी दाबाचा वीज पुरवठा होत असल्याने तेथील ग्रामस्थांनी आज थेट दापोली महावितरणच्या कार्यालयावर धडक देऊन तेथील अधिकाऱ्यांना मेणबत्त्या भेट देऊन आपला संताप व्यक्त केला. विशेषतः मागील दोन महिन्यांपासून या गावात रात्रीच्या वेळेसच नियमितपणे लाईट जात असल्याने नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. वृद्ध आणि आजारी नागरिकांना याचा त्रास होतोच आहे, मात्र तरुण आणि लहान मुलांच्या आरोग्यावर देखील याचा गंभीर परिणाम होत असल्याची माहिती यावेळी ग्रामस्थांनी दिली. तालुक्याच्या शेवटच्या टोकाला असलेल्या या गावात जंगल झाडीच्या भागातून गेलेल्या विजेच्या तारा आणि महावितरण खात्याकडे असलेले अपुरे मनुष्यबळ यामुळे या गावाला सातत्याने आणि दीर्घकालीन असा विजेचा लपंडाव सहन करावा लागतोय. पुढील आठवडाभरात या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघाला नाही तर संपूर्ण पंचक्रोशीसह ग्रामस्थ महावितरणच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करतील, अशी सक्त ताकीद या संतप्त ग्रामस्थांनी एका निवेदनाद्वारे महावितरणच्या स्थानिक अधिकाऱ्यांना दिले. Prashant Kamble, D N A news, Dapoli.